नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. इतकं गोष्टी, इतकं काही घडतंय ना आजूबाजूला. आजूबाजूला म्हणण्यापेक्षा म्हणजे माझ्या आजूबाजूला नाही, यूट्यूबवरती, यूट्यूबमध्ये आजूबाजूला, की नुसतं असं ना हसावं की ही स्ट्रेस व्हावं की काय करावं काय बोलावं असं झालं आहे अगदी. तुम्ही तर बघतच असाल पिक्चर, म्हणजे पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, अजून खूप पिक्चर येणं अजून बाकी आहे. हे तर आता फक्त ट्रेलर आहे, येतो बस सुरुवात है. सारखं तेच गाणं आणि त्याच गाण्याच्या चार ओळी माझ्या डोक्यात सतत घुमत आहेत. साडी अशी नेसू निघाल्यावर हसू, जग जसे हवे या तसे तसे दिसू, भीती वाटे मला की कुठेतरी फसू, जो डरे तो मरे या दुनियेची रीत अशी बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी. कशी वाटते तुम्हाला ठुसऱ्या बॅनरची फिल्म कौन किसका है कौन? सासूबाई नाराज होत्या, पण आता त्या कोमातनं परत जोमात आलेल्या दिसत आहेत. त्यांना सांगितलं आहे बस और कुछ देर, संपतच आला आहे आता शो, थोडंसं सहन कर, थोडंसं मिळून मिसळून दाखव, बस माझ्यासाठी आई, माझ्यासाठी इतकं कर आई, बस मी तुझे उपकार कधीच विसरणार नाही. मग आई काय, आई आली जोमात आणि बाकी सगळे कमात. पण तिथूनच काहीसं चिरीमिरी देऊन सावरतोय ना सावरतोय तेच, इथे काहीतरी नवीनच तमाशा सुरू झाला आहे. आता वहिणाबाई आल्या आहेत बाहेर आणि आता वहिनी काय काय पोस्ट करते, कधी इंस्टाग्रामला, कुठे यूट्यूबला, कुठे काय काय. तर काय बाबा हे सब कुछ क्या चल रहा है भाई, क्या हो रहा है, मला तर काय कळतच नाही आहे. आणि ना खरंच मला असं वाटतं जे काही असेल ते खरं दुनियेसमोर यावं. मग जो जी कोणी व्यक्ती आडीबाजी करते, जी कोणी व्यक्ती खोटी आहे, तिचा पर्दाफाश हा झालाच पाहिजे. आता ते आपल्याला नाही माहिती बाबा की कोण खरं कोण खोटं, आणि त्याचा न्यायनिवाडा करायला आपण इथे बसलेलो पण नाही. आपलं काम रोस्टिंग आहे, रिॲक्शन आहे, आपण तेवढंच करायचं, दिसतंय तेवढंच आणि तितकंच बोलायचं. काय आहे ना आता हे तसं तर इंस्टाग्रामवर कालपासनंच चाललं आहे, पण म्हटलं नाही बोलायचं, कम्युनिटी वगैरे पण नाही टाकायची, कारण का काय यूट्यूबवर कुठे आहे, यूट्यूबवर जेव्हा तुम्ही गोष्टी आणाल तेव्हा मग आपण बोलू ना, म्हणजे आपल्याला पण तो एक लीगल प्लॅटफॉर्म मिळतो बोलायला, त्याच्यावर टिप्पणी करायला. तर आता तर असं दिसतंय की कोणाचं काय खरं काय खोटं तेच कळत नाही आहे. कोमलताईंना पण आज उपरती झाली आहे. आज इतक्या दिवसांनी बोलल्या की असे कॉमेंट्स करणं बंद करा, असं काही नाही आहे, माझं काही पर्सनल इश्यू आहेत, आमचे काही पर्सनल गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आम्ही ते दाखवत नाही आहोत, ते येत नाही आता मला पुन्हा पुन्हा विचारू नका. अगं बोंबले, आता बरं गं तुला शहाणपण आलं, आधी का नाही सांगितलं? आता अंगाशी आल्यावर लगेच पर्सनल झालं. इतके दिवस तर बाबू रडतो, बाबू राहतच नाही, तिचा खूपच त्रास देतो, तो असा करतो, नजर लागली तुझी त्या बाबूला, बाबू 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 करून करून. अगं काहीतरी पटेल अशी कारणं तरी सांगायची. तुझी तर मुली तिथे एवढ्या बाहेरगावी राहून सुद्धा इकडे तुझ्याशिवाय राहतात मामाबरोबर दोन दोन दिवस, आणि तुम्हाला सोडतात फिरायला, जुन्या आठवणी ताज्या करायला, हनीमून पिरियड ताजा करायला. आम्ही असं करायचो ना, आपण नेहमी जायचो नाही का, इकडून तिकडे तिकडून तिकडे, नाही का नाही का. आणि मग आपली मुलं लहान होती ना, आपण पण लहान होतो ना, हो का? लहान होतात का? लहान वयातच बालविवाह झालेला दिसतोय तुमचा. आता मोठे झालात ना, मग मोठ्या माणसांसारखं बोलायचं, वागायचं, या गोष्टी चव्हाट्यावर नाही आणायच्या. खरं सांगायला गेलं तर या बाबतीत दोन बाजू आहेत. एक तर कधी कधी असं वाटतं त्या दिवशी तर ही आली होती आणि चांगली व्हिडिओमध्ये दिसली, चांगली गळ्यात गळे घालून, ही माझी नणंद आणि ही माझी चांगली आहे, ही अशीच आहे, ही खूप छान आहे आणि ताईंचे व्हिडिओ बघा आणि काय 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 चाललं होतं. त्याच्यानंतर सायकल पण घेतली हां भाच्याला, आणि वहिनी पण खुश सायकल बघून. मग वहिनीची अजून काही डिमांड होती का जी पुरी नाही झाली, म्हणून मग वहिनीने कट्टी घेतली. आता काय माहिती काय सांगावं बाबा ह्यांचं, इकडे आपल्याला काय माहिती आहे का? आपल्याला फक्त एकच बाजू माहिती आहे आणि आपण त्याच बाजूचा त्याच एकाच अँगलने विचार करतो. पण एक रोस्टर किंवा एक रिॲक्शन किंवा एक क्रिटिक असं हे सगळं बाजूला ठेवून जर सत्सद्विवेक बुद्धीने आपण जर विचार करायचा म्हटला तर दोन्ही बाजू लक्षात घेणं जरुरी आहे ना. वहिनी परवा दिसत होती आणि आज अचानक असं काय फाटलं? आणि जर बोंबलीने सगळं नाटक केलं आणि तिला काय म्हणतात ते बाबा पुता केलं असेल की मी तुला हे देते ते देते आणि गोड गोड बोलून, तर मग तिने असं बिनसवलं नसतं ना. अजून चार दिवस खेचलं असतं, दोन दिवस खेचलंच होतं, नाहीतरी आट्यात आलीच होती वहिनी, तर अजून चार दिवस खेचून धरलं असतं. मग असं काय झालं की जे एकाएकी तुटलं, निसटलं. वहिनीबाई गेल्या तरा तरा, त्या परत आल्याच नाहीत फराफरा. त्याच्यानंतर कमेंटचा पाऊस नुसता, असं झालं तसं झालं, का नाही दिसत, हेच नाही तेच नाही. आणि मग वहिनीबाईंचा एकदम स्वाभिमान जागृत होतो आणि वहिनीबाई बाहेर येतात आणि वहिनीबाई सांगतात की असं असं आहे आमचं आणि प्लीज असं हे करू नका, कमेंट करू नका, आम्हाला त्रास होतोय, हे होतंय ते होतंय. ठीक आहे. ते दोघींनीही लोकांना सांगण्यापेक्षा एकमेकींशी सांभाळून घ्या, एकमेकींशी सॉर्ट आउट करा, ते जास्त बरं नाही का? तुमचं रिलेशन जास्त स्ट्रॉंग आहे, जास्त जवळचं आहे, तुम्ही एकमेकींशी बोलून ज्या गोष्टी सॉल्व्ह करू शकता त्या लाखो लोकांना कुठे तुम्ही सांगताय? कोणाचं तोंड बंद करत फिरणार?
मुळात ज्या गोष्टी आपल्या घरातच आहेत, ज्या गोष्टी पर्सनल आहेत, त्या चव्हाट्यावर आणण्याचं कारणच काय? सिम्पल, तुमचं कंटेंट हे तुमच्यापुरतं मर्यादित असलं पाहिजे, राईट? मग ते तुमचा नवरा, मुलं, ते तुमचा कंटेंटचा भाग होतात, ती गोष्ट वेगळी आहे. पण उद्या तेही जर म्हणाले की बाबा आम्ही कम्फर्टेबल नाही आहोत, आम्हाला तुमच्या कंटेंटचा भाग नाही व्हायचं आहे, तर ते पण तुम्ही अग्री करतातच नाही का? आणि ते केलंच पाहिजे, कारण कोणावर आपण जबरदस्ती नाही करू शकत. सेम जेव्हा तुम्हाला माहिती होतं घरात हे वादविवाद आहेत, हे प्रश्न उपस्थित होऊ शकतात, तुमच्या आईच्या, तुमच्या सासरच्या मंडळींच्या, एकूणच सगळ्यांच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसतंय, तर एवढं प्रेशरमध्ये येऊन कशाला तो व्हिडिओज बनवायचा आटापिटा केला? तुम्ही सिम्पली सांगू शकत होतात की बाबा आमच्याकडे नवरा नवरी कम्फर्टेबल नाही आहेत, त्यांचं लग्न आहे, त्यांच्या डिसिजनचा, त्यांच्या ओपिनियनचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. जर त्यांना त्यांचं लग्न यूट्यूबवरती नाही टाकायचं आहे तर आपण त्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत. ठीक आहे, चल तू लग्न पण टाक, तू लग्न टाकलं असतंस, पण एक एक अशी छोटी छोटी प्रथा आणि हे ते ते सगळ्यावरती चव्हाट्यावर आणून नुसती पूर्ण इज्जतीचे धिंडोडे काढून कशाला एवढा कमवायचा अट्टाहास? जेव्हा आपल्याला माहिती आहे माणसाला ना कितीही जगाला आपण दाखवत असलो, जगाला आपण कितीही फसवत असलो ना, तरी आपण स्वतःला नाही फसवू शकत. स्वतःला माहिती असतं आपण काय करतोय काय नाही करत आहे ते. कर्मा फर्माच्या गोष्टी ज्या तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या करता, तुमचं कर्म काय आहे? जरा स्वतःकडे आतमध्ये झाकून बघा. कळतंय का तुम्हाला? तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या कमाईसाठी पूर्ण कुटुंबाची इज्जत चव्हाट्यावर आणली, पूर्ण कुटुंबाची इज्जत विकायला काढली तुम्ही. तुमचं लग्न आहे का? तुमचं स्वतःचं लग्न आहे तर गोष्ट वेगळी आहे. भावाचं लग्न दाखवण्याची एवढी कसली जबरदस्ती? आणि काय यांच्या भक्तांना पण कसली एवढी चूल मचली आहे हिच्या भावाचं आणि काकाचं आणि तात्याचं आणि पूर्ण खानदानाचं लग्न बघायला. उद्या कोणाचीही लग्न टाकत सुटतील, मग तुम्ही काय प्रत्येक वेळेला एकदम खोदून खोदून हा नाही आला, तो नाही आला, ही का नाही आली, ती का नाही आली. अरे जितकं दिसतंय तितकं बघा ना आणि गप बसा. हां, नाहीतर मग सांगा कम्प्लिटली की नकाच, काहीच बघायचं नाही आहे, कशाला आम्हाला दाखवते, आम्हाला काही बघायचं इंटरेस्ट नाही आहे, कशाला तुझं आहे का त्या भावाचं, काकाचं, तात्याचं, मामाचं, चाचाचं. तुमच्यासारख्या असल्या फालतू लोकांमुळे ना फावलं आहे यांचं.
म्हणून ती बचना पण वाटेल तसं कोणाकडे पण जात असते आणि कोणाचंही शूट घेत असते. आता घरातले संपले तर लिटरली आता आईंच्या मैत्रिणी वगैरे त्यांच्या पण घरात घुसायला लागले. मग काही दिवसांनी ना हे त्यांच्या मैत्रिणींच्या घरचे पण उष्टी काढायला जातील हे यांचे मंद भक्त, की त्या मैत्रिणीची सासूच नाही दिसली, मग ती मैत्रिणीची आई नाराजच दिसली, मग तुमच्या त्या मैत्रिणीचा भाऊ नव्हता का? अरे काय आहे तुमचं, करा ना बाबांनो, तुमचं करा ना. आणि तुम्हाला तिथे काही स्कोप नाही, काय विचारायला नाही, तर मग इकडे येतात आपली अक्कल पाजळायला. इथे तुमच्यासाठी मी ब्लॉक नाही करत जास्त, काय तुम्हाला तोडीस तोड उत्तर देते, त्याचं पण तुम्हाला लागले मिरच्या, ते पण तुम्हाला सहन होत नाही. तुम्हाला ना इज्जत काढून हाकलवायचं हेच तुमची लायकी आहे. याच आता इथे बघते एकेकाला. तू कशाला बोलली माझ्या ताईला, असं का बोलली, तसं का बोलली, मग तुला काय करायचंय, तू आपलं काम कर, तू हे कर ते कर. हो, तुमच्या ताईंना आधी कामाशी काम ठेवायला सांगा, समजलं का? फालतूचं ना नसती थेरं बंद करायला सांगा. ती ज्या वेळेला हे सगळे फालतूगिरी बंद करेल ना, आपोआप सगळ्या गोष्टी बंद होतील. मी असं नाही म्हणत की चॅनल बंद करा किंवा काय पण तुम्ही काय हेच करू नका, पण काहीतरी विचार करून काहीतरी पटेल असे आणि काहीतरी चांगले. तुम्ही यूट्यूबवर कशाला आहात? चांगल्या गोष्टी दाखवायला आहात ना. इन्फ्लुएन्सर म्हणवता ना स्वतःला, मग काय काय इन्फ्लुएन्स करता तुम्ही लोकांना? असलं फालतू कसं खोटं बोलायचं, पैशासाठी चार पैशासाठी कसं खाली पडायचं, कसं आपल्या कुटुंबाला पण त्याच्यात खेचायचं आणि मग वेळेनुसार पलटी मारायची. म्हणून आहे ना ह्यांच्या कुटुंबियांवर पण माझा भरोसा नाही आहे. म्हणून मी ना हिची बाजू घेणार आहे ना त्या वहिनीची बाजू घेणार आहे, कारण उद्या हे एकत्र येतील, यांचा काही भरोसा नाही. चिरीमिरीसाठी विकले जाणारे लोक आहे. बघितलंच ना तुम्ही कसं काय ते सासूबाई फुगल्या होत्या. आणि आता मी लास्ट टाईमच बोलली की आपल्याला दाखवताना अशा फुगतात, त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी होते आणि मग बरोबर रील्समध्ये इकडे तिकडे आपल्या जोमात येतात, हां, मध्ये मध्ये कोमातनं बाहेर येतात जोमात. आणि आता तो डान्स त्याच्यामध्ये पण चांगल्याच अशा थरकतायत, पूर्ण बस हलवतायत. त्या बसमधली तर एक एक सीट मला असं वाटतंय प्रत्येकाला रुपये एक हजार नगद आणि एक एक साडी मिळालेली आहे. आणि पुरुषांना काय शर्ट पीस पॅन्ट पीस दिलेला आहे. हे येऊन बसलेत. एक एक सीट अशी ना जबरदस्ती चिरीमिरी देऊन भरलेली दिसते. आणि मोठ्या नणंदबाईंना आणि नणंदबाईंच्या सासूला तर एकदमच चांगलंच असं पाकिट पोचलेलं वाटतंय एकंदरीतच. पहिली गोष्ट हिच्या रडण्याची, तर त्या रडण्याचं ना मला खरंच काहीच वाटत नाही. म्हणजे आता काय गॉसिप गर्लला काय हेच नाही आहे, मनच नाही आहे वगैरे असं काय नाही आहे. मी खूप हळवी आहे प्रत्यक्षामध्ये. छोट्या छोट्या गोष्टींवरून नुसतं बघून माझ्या डोळ्यात पाणी येतं. जर तुम्ही माझ्याबरोबर माझ्यासारखे असाल तर तुम्ही रिलेट करू शकता मला काय म्हणायचं आहे ते.
पण ह्यांचं मला माहिती आहे, हे सगळं नाटक आहे, त्यांच्या चेहऱ्यावर लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे मला ह्यांचं काहीच वाटत नाही. रडली असेल खरीच, रडायला पण आलं असेल तिला, पण स्वतःचे कर्म आठवून रडायला आलं असेल. किंवा आपला भाऊ पण आता कसा, एक भाऊ तर गेलाच आहे पार हातातनं निसटून, आता दुसरा पण चालला आहे त्याच मार्गावर आहे, म्हणून आता शेवटचं ह्याचं काय ते एन्जॉय करून घेते. नंतर आता लग्न झाल्यानंतर ह्याचं पण काय होणार आहे काय माहिती. आता नवीन तिसऱ्या भावाच्या लग्नात पता चला दोन्ही भाऊ गायब आहेत, आता एक गा गायब झाला आहे, नंतर हे दोन्ही भाऊ, मग ही फक्त मी एकटीच कशी करते, एकटंच भाऊ आणि बहीण लग्न म्हणजे भावाचं लग्न लावेल नेक्स्ट ह्याच्यामध्ये, तसं तिच्या डोळ्यासमोर चित्रबित्र उभं राहिलं असेल तर ते विचार करून रडत असेल बाई, काय भरोसा नाही याचा. एक सिम्पलशी गोष्ट आहे की इतकी ही बाई चंट आहे की इतक्या हिला कॉमेंट येतात, सर्व कॉमेंट होल्ड करून ठेवते, होल्ड करून नंतर चेक करून अप्रूव्ह करते. तर हिच्या वहिनीच्या रिलेटेड कॉमेंट ह्या ज्या ती म्हणते की तुम्ही इतक्या कॉमेंट करतायत, कंटिन्युअस येत आहेत वगैरे, त्या कॉमेंट कशा काय मग विदाऊट हिच्या अप्रूव्हल पोस्ट झाल्या? म्हणजे हिनेच त्या अप्रूव्ह केल्या आहेत ना, कारण दोन तीन आपल्या मंडळींनी हिला कॉमेंट केल्या होत्या, त्यांच्या अप्रूव्ह झाल्या नाहीत, म्हणजे त्यांच्या कॉमेंट फक्त त्यांनाच दिसत आहेत, तिथे दिसत नाही, याचा अर्थ त्या होल्डवर गेलेल्या आहेत. मग त्यांच्या त्या तू सगळ्या कॉमेंट तू पास करत नाहीस हे तर जगजाहीर आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ह्या कॉमेंट कशा काय मग अप्रूव्ह झाल्या, याचा अर्थ तू त्या मुद्दाम अप्रूव्ह केल्यास आणि इतके दिवस त्या पेजवर मुद्दामून पडून ठेवल्यास, मुद्दामून त्या सब्जेक्टला जास्त हवा दिलीस, तो विषय चघळायला दिलास लोकांना, की अजून त्या निमित्ताने म्हणतात ना पण नेगेटिव्ह कॉन्ट्रोवर्सी कशी करायची आणि नेगेटिव्ह कॉन्ट्रोवर्सीतनं कसे काय व्ह्यूज कमवायचे, ही स्ट्रॅटेजी या बाईने अवलंबलेली आहे. आणि आता जेव्हा ती वहिनी बाहेर आली तेव्हा मग हिला शहाणपण सुचलं की आता सांगते की असं आहे तसं आहे, आमचं पर्सनल आहे. मग तुमचं पर्सनल आहे ना तर मग ते खिशात ठेवायचं होतं ना, चव्हाट्यावर आणायचंच नव्हतं, मग आधीच सांगायचं होतं एकदम स्टार्टिंगला. इतके दिवस कशाला लोकांना तंगवत आलीस की असं आहे तसं आहे, बाबूचा प्रॉब्लेम आहे, हे आहे ते आहे. असली धूर्त बाई, खोटारडी आणि मंदभक्त बिंग मंदभक्त त्यांच्या तर म्हणजे काय झापडं काय, आणि कानात मला वाटतं कसले बोळे कोंबलेत काय माहिती यांच्या. काय तो लुक, माझा लुक मला एकदम वेगळं दिसायचं आहे, मला एकदम युनिक लुक क्रिएट करायचा आहे, मला एकदम हटके लुक क्रिएट करायचा आहे. बरोबर झाला बाई तुझा हटके लुक, हटेला लुक, एकदम हटेली दिसत होतीस. आणि त्याच्यात तो डान्स, आणि बिलकुलच ह्याच्यामध्ये ना मी कोणाच्या शरीरयष्टीवर किंवा काही काही कॉमेंट करत नाही आहे, तर ते कोणी मनाला लावू नये, पण एकंदरीतच जे दिसतं त्याच्यावर मी बोलते. कुठली ती एकदम आउटडेटेड साडी, त्याच्यावर कॉन्ट्रास्ट वगैरे काहीतरी ब्लाऊज घालायचा, ते नाही, एकदमच त्या साडीतलंच ब्लाऊज पीस काढून तो पण त्याच कलरचा सेम टू सेम शिवून घातला आहे. आणि त्याच्यावर त्या पिवळ्या जर्द बांगड्या आणि ग्रीन ते स्टोनचे कानातले. My God, what a horrible look. म्हणजे काय झालं, व्हॉट्स रॉंग विथ you? ह्याच्यापेक्षा तर बरे लुक तू तुझ्या इकडे करते बाहेरगावी, आणि इथे येऊन इथे सगळं ॲक्सेस असताना, इथे चांगल्यात चांगलं तुला ऑप्शन असताना तू असला कसला थर्ड क्लास लुक बनवलास गं. आणि शेवटपर्यंत बिचारी ट्राय करत होती कोणतरी एम यू ए मिळतं का, मुआ आर्टिस्ट मिळतं का, पण कोणी दिलेलं दिसत नाही, कोणी पुढे आलेलं दिसत नाही बाबा. त्याच्यामुळे हे आता असं बुजगावणं पाहायला मिळतंय. नाही तर ते मिळालं असतं, तेच म्हणजे हिचे प्रयत्न चालू होते, जर ती भेटली असती कोणतरी मुआ आर्टिस्ट वगैरे मिळाली असती तर मग बघायला नको होतं, मग झाला असता. अजून अजून शादी बाकी आहे, बघूया आता लग्नामध्ये काय लुक असतो, ते तर आहेच, पण आत्तापर्यंत तर पूर्ण धज्जा उडवली बाई या बाईने. म्हणजे कळलं ही कुठल्या लेवलची फॅशनिस्टा आहे आणि काय टेस्ट आहे हिची. आणि काय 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 ऐकलं मी की मी मेहनत घेऊन व्हिडिओ बनवते, कृपया असे कमेंट्स करत जाऊ नका, मी खूप मेहनत घेत आहे. ओ my God. <laughs> भक्तांनी पण असंच लिहिलं होतं, भक्त पण असंच बोलतात की ताई एवढे मेहनत करून आपल्यासाठी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवते, टाकते, कृपा करून तिला निगेटिव्ह कमेंट करू नका, ती सगळं आपल्यासाठी करते. अरे देवा, कहाँ से आते ये लोग. ओ भाई मारो मारो इन्हें मारो. अरे बाबांनो, तुम्हाला अजून पण एवढं पण कळत नाही आहे का? हे सगळं स्वतःसाठी चाललंय. किती कमाई होते, किती छपाई होते, काय अंदाज तरी आहे का तुम्हाला? अजून किती ते डोळ्यावर पट्टी बांधून फिरणार तुम्ही? मेहनत तर ती घेते, ही गोष्ट तर खरी आहे बाबा. आपला काहीही संबंध नसताना पण हे सगळं ऐकूनच आणि हे सगळं वातावरण जे क्रिएट झालं आणि ज्या काही गोष्टी घडतायत त्या गोष्टींचा आपल्यालाच विनाकारण एवढा स्ट्रेस आला आणि आपल्यालाच असं कसं तरी व्हायला लागलं की काय खरं असेल, काय खोटं असेल. हे एकदम नॉर्मल जेन्युइन माणसाचं लक्षण आहे नाही का? आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींचा इतका त्रास होतो. आपला एखाद्या कार्यक्रमात थोडंसं खट्टू झालं, काही थोडंसं खटके उडाले किंवा थोडं असं बोलण्या बोलण्यामध्ये कधी काय ना काहीतरी होतं प्रत्येक कार्यक्रमामध्ये. म्हणतो ना आपण एक नजर का काला टिक्कासारखं काही ना काहीतरी इन्सिडेंट होतं, कोणतरी कोणाला बोलतं किंवा कोणतरी काहीतरी होतं मानपान देवाणघेवाणमध्ये, त्याच्यामध्येच आपल्याला इतका स्ट्रेस होतो की आपला मूड जातो, आपला मूड ऑफ होतो, आपल्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसतं.
पण ह्या बाईच्या बाबतीत इतकं घडतंय, इतकं हिने रायतं फैलावून ठेवलं आहे, पण बिलकुल असं हिला वाटत नाही की बस झालं, किंवा बिलकुल असं चेहऱ्यावर असा एक कुठे पण अशी रेष पण नाही दिसत बारीकशी पुसटशी की बाबा मला या सगळ्या गोष्टीचा स्ट्रेस येतो आहे किंवा काही, काहीही नाही. म्हणजे कुठल्या लेवलची ही माणसं असतील, कुठल्या लेवलचा, म्हणजे ते म्हणतात ना the show must go on, तसं आहे. म्हणजे ह्या शोच्या पायी ना ह्यांची माणुसकी कुठेतरी संपत चालली आहे असं मला वाटतंय आता. ते मी जे टायटल दिलं होतं ना, जोकरच्या गळ्यात चोकर, त्यातला खरंच हा एक जोकर आहे, जोकर. पण तो जोकर दुसऱ्यांना हसवण्यासाठी गोष्टी करत असतो, आपलं दुःख लपवतो, आपला त्रास लपवतो आणि सतत लोकांच्या चेहऱ्यावरती स्माईल आणण्याचा प्रयत्न करतो. पण ही एक अशा प्रकारचा विदूषक आहे जो एक स्वार्थी विदूषक आहे. ह्याला लोकांच्या भावनांशी, लोक आपल्या घरातल्यांच्या भावनांशी काहीही घेणं देणं नाही आहे. फक्त आणि फक्त आपली धन झाली पाहिजे, इतकंच या जोकरचं उद्देश आहे. आणि त्यासाठी हा जोकर, हा विदूषक काहीही मुखवटे परिधान करू शकतो. Hats off to you dear, कारण खरंच हे सामान्य माणसाचं काम नाही आहे, हे फक्त तुझ्यासारखीच लोकं करू शकतात. आणि खरंच खूप मेहनत लागत असेल हे सगळं करण्यासाठी आणि लोकांना हसत हसत टोमणे मारण्यासाठी, नाही का, वाय झेड वाय झेड हे तुमच्यासाठी होतं मंद भक्तांनो, ऐकताय काय, आहात कुठे? वाय झेड वाय झेडवरती जोर देऊन कसं हसायला येत होतं खुद्द खुद्द तुमच्या ताईंना, तुम्हाला बोलत होती ती, <laughs> कळला का जॉक? झालं बाबा एकदाचं लग्न, जितना छपना था उतना छप दिया, आता काही टेन्शन नाही. वाय झेड वाय झेड सगळ्यांना बनवलं मी वाय झेड. आणि फक्त तीच नाही, तिची पूर्ण फॅमिली जे पण इन्व्हॉल्व होते हिच्या मंद भक्तांना जे काही एक्स वाय झेड बनवण्यासाठी, ते सगळे हसत होते. आणि तोच मोठा जोक होता आणि तेच मोठी त्यांची करामत. आणि काय म्हणतात ना, आपलं असं असतं ना, आपण एखादं काम अचीव केलं की आपण हिप हिप हुर्रे करतो, त्या टाईपचा तो आवेश होता की सगळ्यांना मिळून फत्ते केलेला आहे आणि आता सगळ्यांना त्याचं जे काही आहे ठरलेलं मानधन देण्यात येईल, त्याचा तो आनंद होता. समजने वाले समझ गए, ना समझे वो अनाड़ी है, अनाड़ी नहीं है, मंद भक्त है. असं तर मग मंडळी, याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल आणि जितकं पॉसिबल आहे तितकं मी गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आहे. जास्त अडकू नका, फक्त काय चाललं आहे ते बघा. योग्य त्यावेळी योग्य त्या गोष्टी बाहेर येतीलच, त्याच्यामुळे जास्त स्ट्रेस घेऊ नका. तुम्ही स्वस्थ राहा आणि मस्त राहा. टेक केअर, बाय, मासलामा.